नमस्कार, आपण पाहता tv9 Marathi, मी वैभव कुलकर्णी. tv9 सखोलमध्ये आपलं स्वागत. पुण्यात नव्या वर्षासोबतच हेल्मेट सक्तीला आता सुरुवात झाली आणि अपेक्षेप्रमाणे काही संघटना आणि पक्षांनी याला विरोध देखील सुरू केलाय. पण त्याचवेळी पोलिसांच्या कारवाईला मात्र चांगलाच वेग मिळाल्याचं चित्र आहे, कारण अवघ्या पस्तीस तासात पोलिसांनी हेल्मेट न वापरणाऱ्यांकडनं लाखो रुपयांचा दंड वसूल केलाय. त्यामुळे आता हेल्मेटचा दंड सक्ती विरोधात बंड थंड करणार का अशी चर्चा आहे.
पुणेकरांचा हेल्मेट सक्तीला असलेला विरोध झुगारून पोलिसांनी कडक कारवाई सुरू केली आहे. एक जानेवारीपासून पुण्यात हेल्मेट सक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर पहिल्याच दिवशी लाखो रुपये दंड स्वरूपात पुणेकरांकडून पोलिसांनी वसूल केले. एक जानेवारी रोजी तब्बल सात हजार चारशे नव्वद जणांवर पोलिसांनी कारवाई केली, ज्यांच्याकडून तब्बल तीन लाखाहून अधिकची रक्कम दंड म्हणून वसूल करण्यात आली आहे. तर दोन जानेवारीला दुपारी तीन वाजेपर्यंत तब्बल चार हजार दुचाकी स्वारांवर कारवाई करण्यात आली आहे, ज्यांच्याकडून लाखो रुपये दंड स्वरूपात पोलिसांनी वसूल केली.
नोव्हेंबर महिन्यापासून आपण हेल्मेटची कारवाईची तीव्रता वाढवलेली आहे आणि last ten days of December आपली कारवाई ही on an average five thousand cases per day प्रमाणे होती. काल एक जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी आपण साडेसात हजार केसेस हेल्मेटच्या केलेल्या आहेत. एकतीस डिसेंबरच्या रात्री आपण आठशे त्र्याहत्तर लोकांवरती ड्रंक अँड ड्राईव्हची कारवाई केलेली आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यावर्षी ड्रंक अँड ड्राईव्हची कारवाईसुद्धा आपण शेवटचे दहा दिवसही करत होतो आणि पुन्हा एकतीस तारखेलाही आपण ती केली, तर शेवटच्या दहा दिवसांमध्ये आपलं अपघातांचं प्रमाण हे खूप कमी झालेलं आहे.
पुणे पोलिसांच्या धडक कारवाईनंतर हेल्मेट बंदीच्या दुसऱ्या दिवशी पुण्यातील रस्त्यावरच्या हेल्मेट धारकांच्या संख्येत वाढ झालेली दिसली. मंगळवारी जिथे दहा जणांमागे निम्मे जण विना हेल्मेट दिसत होते, तिथे दुसऱ्या दिवशी मात्र हे चित्र बदललं होतं.
कालपासून पुणे पोलिसांकडून हेल्मेट न घातलेल्या दुचाकी स्वारांवर दंडात्मक कारवाईला सुरुवात झालेली आहे. आणि आपण पाहू शकतो की या ठिकाणी पुणे शहरातील चौकात चौकात अशा पद्धतीने ज्या दुचाकी स्वारांकडे हेल्मेट नसेल अशांवरती पुणे पोलिसांच्या वाहतूक शाखेकडून दंडात्मक कारवाई केली जात आहे. काल दिवसभरात जवळपास साडेसात हजार दुचाकी स्वारांवरती दंडात्मक कारवाई करण्यात आलेली आहे आणि आज सुद्धा जवळपास सहा हजारांपेक्षा जास्त दुचाकी स्वारांवरती अशा पद्धतीने हेल्मेट न घातल्यामुळे कारवाई करण्यात आलेली आहे.
पुढे ही कारवाई अशीच सुरू राहणार असल्याची माहिती पुणे पोलिसांनी दिली आहे. त्यामुळे पुणे पोलिसांच्या कारवाईचा धसका घेत पुणेकरांनी हेल्मेट खरेदीसाठी आता दुकानांमध्ये गर्दी केल्याचं पाहायला मिळतं.
जानेवारीपासून पुणे शहरामध्ये हेल्मेट सक्ती ही पुणे पोलिसांकडून लागू करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकतो की या हेल्मेट सक्तीचा आजचा हा दुसरा दिवस आहे आणि पुणेकरांनी अशा पद्धतीने पुणे शहरातील जे हेल्मेट्सची दुकानं आहेत त्या ठिकाणी गर्दी केलेली आहे. कारण पुणे पोलिसांकडून खरं तर कडक कारवाई ज्या दुचाकी स्वारांकडे हेल्मेट नसेल अशा हेल्मेट अशा दुचाकी स्वारांवरती कडक कारवाई केली जात आहे.
पोलिसांची कारवाई टाळण्यासाठीच हेल्मेट घेतलेलं आहे. शहरात तशी खास आम्हाला तरी गरज वाटत नाही. हायवेवर कंपल्शन हे आम्ही समजूच शकतो, पण सिटीत असा पण वीस पंचवीसच्या पुढे स्पीड नसतो, त्यामुळे हेल्मेट आणि मेन म्हणजे हेल्मेट घालून गाडी चालवणं हे थोडंसं आमच्यासाठी त्रासदायक आहे.
कारवाई संदर्भात पण आहे, परंतु स्वतःची सुरक्षितता पण महत्त्वाची आहे आणि मुलांच्या फॅमिलीच्या सेफ्टीसाठी प्रत्येकाला आम्ही हेल्मेट खरेदी केलेली आहे.
सिटीत तर विरोध करणं योग्यच आहे. सिटीतले रस्ते एकतर अगदी कमी रुंदीचे आहेत, गजबजाटीचे आहेत आणि अशा ठिकाणी किती आपण हेल्मेट वापरून सुरक्षितता बाळगणार. हायवेला असेल तर तुम्ही हेल्मेट वापरणं तेवढं योग्य आहे, पण सिटीत तरी मला असं वाटतं की गरज नाहीये त्याची.
पुण्यातील विविध संघटना, संस्था आणि राजकीय पक्षांनी या हेल्मेट सक्तीला तीव्र विरोध केलाय. पण काही जणांचा हा विरोध पुणेकरांच्या खिशाला खिंडार पाडत असल्याचं चित्र आहे. त्यामुळे हेल्मेटला विरोधच करत राहायचा की दंड टाळण्यासाठी सुद्धा का होईना संरक्षक हेल्मेट वापरायचं याचा विचार आता सर्वांनीच करणं गरजेचं आहे. Yogesh Borse, T V nine Marathi, Pune.
आणि असं असताना पुणेकर काय करतील याचा काही नेम नाही. याचाच अनुभव सध्या हेल्मेट सक्तीतही येतोय. पुण्यातील हेल्मेट सक्तीला विरोध करण्यासाठी सध्या एक हेल्मेट बाबा रस्त्यावरती उतरलाय. बाळासाहेब रुनवाल नावाचे हेल्मेट बाबा संपूर्ण शहरभर फिरतायत. हेल्मेटला विरोध नाही पण हेल्मेट सक्तीला विरोध आहे असं म्हणत ते भर चौकात पुणेकरांचा कल जाणून घेतायत. सक्तीला विरोध असणाऱ्या लोकांना ते हात वर करायला लावतात. रस्त्यानं पायी चालणाऱ्या लोकांनाही हेल्मेट वापरा पण सक्तीला विरोध करा असं ते आवाहन करतायत. या आशयाच्या दोन पाट्याच त्यांनी गळ्यात लटकवल्यात. या हेल्मेट बाबांशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांनी.
पुण्यामध्ये कालपासून हेल्मेट सक्तीला सुरुवात झालेली आहे. मात्र हेल्मेट कृती समितीने या सक्तीला विरोध दर्शवलेला आहे. या संदर्भात उद्या पोलीस आयुक्तांना निवेदन दिले जाणार आहे. मात्र पुणे शहरामध्ये सक्ती नको, हेल्मेटला विरोध नाहीये, मात्र सक्तीला विरोध आहे. पुण्यातील बाळासाहेब रुनवाल हे गृहस्थ जे आहेत ते डोक्यामध्ये हेल्मेट घालून त्याचबरोबर जे पाट्या आहेत त्यांनी गळ्यामध्ये लटकवलेल्या आहेत आणि हेल्मेट डोक्यामध्ये घालून हे प्रत्येक रस्त्यावरती प्रत्येक सिग्नलला जाऊन एक जनजागृती करतायत. हेल्मेट सक्तीला विरोध आहे, हेल्मेटला विरोध नाही आहे आणि प्रत्येकाची जनजागृती ते या ठिकाणी करतात. आपल्यावर बाळासाहेब आहेत, आपण बातचीत करणार आहोत. काय सांगणार, काय विरोध करता आणि हेल्मेट का घातले तुम्ही?
कायदा मोडायचा नाही हा पहिला उद्देश, पण मग कायद्याची कुणी जबरदस्ती करत असेल तर तो निषेध म्हणून मी हेल्मेट घालतो, पायी चालतो आणि गळ्यात हा बोर्ड घातलाय. रस्त्यावर जीवन आणि मरण हे परमेश्वराच्या हातात आहे, तुमच्या माझ्या हातात नाही. मी हेल्मेट घालून जर मेलो तर त्याची जबाबदारी पोलीस खातं घेणार का, का सरकार घेणार? मी जर माझं मरण वरून लिहिलेलं असेल तर मी कसं जगायचं आणि मी कसं वागायचं हे मी ठरवील. ज्या जनतेसाठी ही लोकशाही निर्माण झालेली आहे त्याचा जर तुम्ही कुठेही कुठेही तुम्ही त्याची जर दखल घेणार नसाल तर मग तो ब्रिटिश काळच चांगला होता असं म्हणण्याची वेळ आलेली आहे.
तुम्ही कुठल्या कुठल्या चौकात गेलात आणि कुठे हेल्मेटच घालून म्हणजे कधीपासून घालता, कुठ आणि कधी काढताय?
मी कालपासून हेल्मेट घालतो, मी पायी फिरतो, मी प्रत्येक चौकात जातो, जिथे गर्दी असेल तिथं सिग्नलवर उभा राहतो आणि सांगतो की आमचा सक्तीला विरोध आहे, हेल्मेटला विरोध नाही. आणि उत्स्फूर्तपणे सिग्नलला थांबलेले सगळे दुचाकी वाहन जरी हेल्मेट घातलेला असेल तर सक्तीला विरोध आहे म्हणून हात वर करतात आणि त्यांचं जे काही असेल तो मला पाठिंबा देतात. मी प्रत्येक ठिकाणी असाच जातो, सकाळी घातलेलं हेल्मेट संध्याकाळी घरी गेल्यावरच काढतो.
म्हणजे रस्त्याने चालत जाता,
हो, चालत जातो. फार गरज असेल तर दुचाकी वापरावीच लागते, कारण पंचवीस किलोमीटर काल मी एकटा दिवसभरात चाललेलो आहे. शेवटी माझं
म्हणजे ही जनजागृती फक्त त्यासाठी करताय की कसं?
त्यासाठीच ना आमचं म्हणणं काय आहे, ज्याला हेल्मेट घालायचं आहे घालू देत, आमचा आग्रह नाहीये की नका घालू म्हणून, पण सक्तीला विरोध आहे आमचा. ज्या हिशोबानं पोलिसांनी दहशत निर्माण केलेली आहे, पोलिसांनी ज्या हिशोबानं दंडाची दहशत निर्माण केलेली आहे ती कुठेतरी थांबली पाहिजे आणि जनसामान्यांचे काय अडचणी आहेत या लोकांपर्यंत आल्या पाहिजेत, याच्यासाठी हा सगळा खटाटोप आहे.
आपल्यावर बाळासाहेब रुनवाल होते आणि प्रत्येक चौकामध्ये जाऊन ते जनजागृती करतायत आणि लोकांनाही सांगतायत पुण्यामध्ये हेल्मेट सक्ती नको, हेल्मेटला विरोध नाहीये. आणि सध्या सोशल मीडियावरती बाळासाहेब रुनवाल व्हायरल झाले. Cameraman Tushar Sagar Awhad, T V nine Marathi.
तर पुण्यात हेल्मेट सक्तीवरनं दोन गट पडलेले आहेत. कोणी हेल्मेट सक्तीच्या विरोधात आहे तर कोणी हेल्मेट सक्तीच्या बाजूनं. पण गेल्या पाच महिन्यांपासून एक जण सतत हेल्मेटचं महत्त्व समजावण्याचा प्रयत्न करतोय. पुण्यातील हेल्मेट काका अर्थात पोपटराव खोपडे हे गेल्या पाच महिन्यांपासून डोक्यात हेल्मेट घालून फिरतायत. अपघातातून स्वतःचं संरक्षण व्हावं यासाठी काका अशा पद्धतीने हेल्मेट घालतात. स्वतःचा जर जीव वाचवायचा असेल तर हेल्मेट नक्की घाला, शिवाय हेल्मेट सक्तीला कुणीही विरोध करू नका अशी विनंती खोपडे काकांनी केली.
पुण्यात आजपासून खऱ्या अर्थानं हेल्मेट सक्तीची अंमलबजावणीला सुरुवात झालेली आहे. मात्र याच हेल्मेट सक्तीला काही सामाजिक संस्था, सामाजिक कार्यकर्ते विरोध सुद्धा करतायत. मात्र पुण्यातील एक काका असे आहेत जे सदैव डोक्यात हेल्मेट घालून घालत फिरत असतात. खरं तर त्यांना भीती आहे की कुठे कुठला ॲक्सिडेंट होईल की काय, कुठलं होल्डिंग डोक्यावर पडेल की काय, त्यातनं बचावण्यासाठी अशा पद्धतीने काका popatrao khopde नाव आहे त्यांचं, जे गेल्या चार महिन्यांपासून अशा पद्धतीने डोक्यात हेल्मेट घालून फिरतात. ते फोर व्हीलरमध्ये असलं तरी हेल्मेट डोक्यात असतं, टू व्हीलरवरती जरी असले तरी सुद्धा त्यांच्या डोक्यात अशाच पद्धतीचं हेल्मेट आपल्याला पाहायला मिळत असतं. आणि आता नेमकी हेल्मेट सक्ती झालेली आहे, त्याच्याबद्दल नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे ते विचारूया. काका, काय सांगणार तुम्ही अशा पद्धतीने हेल्मेट घालून फिरत असतात आणि आता आजपासून हेल्मेट सक्ती लागू केलेली आहे, काय वाटतं की तुम्हाला ह्या हेल्मेट सक्तीबद्दल?
हेल्मेट सक्तीबद्दल आहे ना, हेल्मेटचा प्रोव्हाइड पुरवठा तेवढा करायला पाहिजे. हेल्मेट सक्ती असावी पण कंपल्सरी नको. हेल्मेट पुरवठा झाला पाहिजे. हेल्मेट डोक्यावर घातलं मान दुखते, स्वतः माझी मान दुखते, मी दिव्यांग आहे, पण हेल्मेट जर डोक्यात जर त्या लोकांचे असतं तर ते मागं जे होल्डिंग पडलं ती चार लोकांना हाक गेली नसती. होल्डिंग पडलं हा होल्डिंगचा भाग झाला, पण त्या लोकांच्या डोक्यात जर रिक्षामध्ये होल्डिंग हेल्मेट असतं ती लोकांची जान गेली नसती. आपण गाडी चालवतो, हेल्मेट असलं पडलो, ऍक्सिडेंट झाला तर मेंदूला मार कमी लागेल, मान दुखते हे मान्य आहे, पण हेल्मेट असतो तर नक्की वाचेल.
बरं, मग तुम्ही कधीपासून अशा पद्धतीने हेल्मेट घालतात आणि का घालतात, काय नेमकं त्याच्या मागचं कारण?
एक पाच महिन्यापूर्वी कॉर्पोरेशनमध्ये शेड पडलं, त्यामध्ये पाच सहा लोक जखमी झाले. नंतर जुन्या बाजार खडकीमध्ये होल्डिंग पडलं, चार नाहक रिक्षावाल्यांचा बळी गेला. त्या दिवसापासून मी धास्तावलेलो आहे. मग कुठे असो, टू व्हीलरमध्ये असो, फोर व्हीलरमध्ये असो, हेल्मेट मान दुखते पण हेल हेल्मेट घालतो. हेल्मेट घालावं, आपल्या जीवाचं सुरक्षितता राहील, आपला जीव वाचेल. न कळो आपल्यावर जर ते अपघात झाला तर आपला जीव शंभर टक्के हेल्मेटने वाचेल, हे माझं स्वतःचं म्हणणं आहे.
बरोबर, आता तुम्ही अशा पद्धतीने हेल्मेट घालतात, पण हेल्मेट सक्तीला अनेक सामाजिक संस्था विरोध करतात, अनेक लोक विरोध करतात की हेल्मेट आम्ही घालणार नाही. अशा लोकांना काय सांगणार, काय अशा पद्धतीने विरोध करणं योग्य आहे?
मी अशा संस्थांना किंवा व्यक्ती